एडवोकेट रवी प्रकाश जाधव यांनी केलेल्या स्टिंग ऑपरेशन आणि आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर प्रशासनाला जाग. गणेश मूर्तीनगर येथील शौचालय उघडले आणि जनतेसाठी चालू केले. शौचालयाचे अर्धवट केलेले कामकाज पूर्ण करण्याकरिता करणार पाठपुरावा. काही दिवसापूर्वी एडवोकेट रवी प्रकाश जाधव यांनी गणेश मूर्ती नगर येथील शौचालयाची दुरावस्था आणि त्याचबरोबर नवीन बांधण्यात आलेले शौचालय जाणीवपूर्वक बंद ठेवल्याबद्दल जनतेचा आवाज बनवून आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर आज प्रशासनाला जाग आली असून शौचालयाचे दार उघडून ते गणेश मूर्तीनगर परिसरातील नागरिकांसाठी चालू केले आहे, परंतु त्या शौचालय अर्धवट काम झालेले असून ते लवकरात लवकर पूर्ण करण्याकरता एडव्होकेट रवी जाधव करणार पाठपुरावा.
जसं की मगाशी मी सांगितलं, गीतानगरच्या रोडला ही टॉयलेट नवीन बांधलेली आहे. मगाशा टॉयलेट जे आहे तिथे कन्स्ट्रक्शन चालू आहे, तोडलेलं आहे वगैरे वगैरे कारण आहेत, त्याचं काय काम दिसत नाहीये तिथे. आणि इथे ज्या काही बांधलेल्या आहेत या बंद आहेत. सहा महिने. यामुळे गेल्या सहा महिन्यापासून या एरियातल्या इथल्या माता बहिणी यांना दिवसभर वॉशरूमला जाता येत नाहीये. पुरुष हे खाडीमध्ये वगैरे जातात आणि संध्याकाळच्या वेळेस हे उघड्यावर शौचास करण्यासाठी या अधिकाऱ्यांनी लोकांना वाऱ्यावर सोडलेला आहे. या टॉयलेट्स ज्या बांधून रेडी आहेत त्या त्वरित खुल्या कराव्यात आणि इथे जनतेसाठी व्यवस्था इमिडिएटली द्यावी, अन्यथा आम्ही याच्या विरोधात आवाज उचलू. मगाशी बघितला की कचऱ्या कुंडीच्या बाजूला कचऱ्याचा ढीग जमा झालेला आहे. महानगरपालिका सांगते डेंग्यू पासून वाचा, पाण्या कुठे पाणी कुठे साचलं नाही पाहिजे, परंतु इथे रोडवर बघाल तर रोडवर पाणीच पाणी आहे. काही जागी गटार जे आहेत त्या गटार सुद्धा, गटारचे जे लोखंडी जाळे आहेत त्या खचलेल्या आहेत, दबलेल्या आहेत. मोठ्या मोठ्या बसेस इथून जातात बीएसटीच्या. एखादी दिवशी खूप पाऊस चालू असताना जर का पाण्यात एखादी व्यक्तीचा काही जर नुकसान झालं तर याला आपण सर्व ऑफिसर जबाबदार असाल. मी आपणाला विनंती करतो की हे इमिडिएटली खोलावं, नाहीतर आम्ही तुमच्यावर कायदेशीर जे काय कार्यवाही ते करण्यासाठी सक्षम आहोत. आम्ही तुमच्यापर्यंत येऊ. ए वॉर्डचे ऑफिसर, बीएमसीचे कमिशनर यांनी याला सिरियसली काम करणं गरजेचं आहे. सो माझी सर्व नागरिकांच्या इथल्या समस्या आज मी जाणून घेतलेल्या आहेत. जे नागरिक आहेत, गीतानगरचे असतील किंवा मूर्तीनगरचे असतील, त्यांची एक मांग आहे की त्वरित या टॉयलेट खुल्या कराव्या, कचरा जो आहे तो साफ करावा, जिथे खड्डे आहेत ते बुजवून घ्यावे आणि तुंबलेल्या गटार किंवा गटार गायब झालेले गटार याच्यामधला गाळ, माती आणि कचरा काढून त्या व्यवस्थित करून द्याव्या, जेणेकरून नागरिक इथून व्यवस्थित जाऊ शकतील आणि येऊ शकतील.